तिथं मुख्यमंत्री येणार आहेत म्हणे, काय करणार मुख्यमंत्री? हे फडणवीस सांगतात डीएनए, आमचा भाजपचा डीएनए जे आहे ना त्याच्यामध्ये भटके विमुक्त आहेत.
OBC. Yes yes.
DNA त्यांच्या डीएनए मध्ये भटके विमुक्त आहेत, हे भाषणात सांगतात.
सांगतात प्रत्यक्षात नाही ना.
मग कुठं आहे हे डीएनए? हे खोटं बोलू नका आदरणीय फडणवीस साहेब, तुम्ही ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री झालाय, पण असं दिशाभूल करू नका. एक हरिभाऊ म्हणल्याप्रमाणे झटका बसलाय लोकसभेमध्ये आणि विधानसभेला सुद्धा असं तुम्ही कराल. थोडे दिवस राहिले तुमचे, महिना दीड महिना, घ्या निर्णय, कायदा बनवा.
बरोबर
करोडो रुपये तुम्ही ह्याला दिलं त्याला दिलं म्हणला, अब्जो रुपये ह्या गरिबांना द्या.
बरोबर बरोबर.
हा, हे हक्काचे.
हक्काचे हक्काचे. या ठिकाणी राष्ट्रवादी राष्ट्रप्रेमी संघटनेचे ॲडव्होकेट मकबूल सर, मकबूल वलांडीकर सर या उपोषणस्थळी आलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी सामाजिक न्यायाची गोष्ट असते त्या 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 ठिकाणी वलांडीकर सर हे धावून जातात. हे सर्व लातूरकर असेल किंवा या जिल्ह्या महाराष्ट्रात सर्वांनाच परिचित आहे. तर या उपेक्षिताच्या वंचिताच्या मागण्यासंदर्भात वलांडीकर सर यांचं नेमकं मत काय आहे ते तुम्ही विस्तृतपणे सांगा सर.
काय झालंय,
हा, नाही मिळालं मला अजून. त्याने व्हॉट्सअप पाठवलं म्हणतं यशवंत.
प्रत्येक माणूस अन्यायग्रस्त झालेला आहे प्रत्येक समाजाचा. मग त्याच्यामध्ये मुस्लिम समाज घ्या, मराठा समाज घ्या, मग आणखी जे काही कोळीमाळी तेली, हे सारा समाज अडचणीत आहे ह्या सरकारमध्ये. फक्त ॲडव्होकेट तुकाराम माने हे उपोषणाला बसलेत आणि त्यांचा समाज अडचणीत आहे असं नाही, सारा समाज अडचणीत आहे. जो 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 उपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये कोळी, माळी, तेली, तांबोळी, सुतार, आतार, लवार, हटकर, बंडगर, धनगारा, वंजारा, बंजारा, नावी, परईट, घिसाड, कैकाडी हे सारे अडचणीत आहेत.
उपेक्षित आहे, ज्याच्यावर अन्याय.
हे छोटा समाज आहे, हे एकत्र नाही आणि ह्याचा फायदा हे राजकीय लोक घेत आहेत. प्रत्येकजण उपोषणाला बसलाले, तुम्ही ते करू लागलाय ते.
बरोबर बरोबर. Yes yes.
तर असं आहे, अण्णाभाऊ साठे म्हणाले, ये आझादी झुटी है, देश की जनता भूकी है.
झूठी है देश की जनता. करेक्ट, ॲब्सोल्युटली.
तर हे अण्णाभाऊ साठेने त्यावेळेस सांगितलं. तर हे आहे. आणि बाबासाहेब तर आम्हाला सांगून गेले की घटना मी कितीही चांगली लिहिली तर घटना चालवणारा जर नाही तर तुम्हाला न्याय देणारा नसेल तर ते घटनेचा काय उपयोग नाही.
काहीच उपयोग.
म्हणून आपल्याला न्याय देणारा माणूस इथं बसलेला नाही. खूप सुंदर घटना आहे, सामान्य माणसाला न्याय मिळणारी आहे.
येस,
ह्याची संख्या जास्त त्याची संख्या जास्त नाही. बाबासाहेबांची घटना एकच जर ना व्यक्ती असेल तर त्यालाही न्याय दिली पाहिजे, हे भूमिका बाबासाहेबांच्या घटनेमध्ये आहे.
सर्व.
परंतु काय करणार, आम्ही योग्य माणूस निवडत नाही, योग्य पक्ष निवडत नाही आणि आम्ही कुठं तर एक हरिभाऊ सांगितल्याप्रमाणे एखादी चपटी, एखादा चिकन भेटलं की आम्ही मतदान देतो.
बरोबर बरोबर.
इतकं स्वस्त झालं मतदान आमच्यामध्ये, म्हणून आमच्या समाजाला ही पाळी आलेली आहे. आणि मी सांगतो दयानंद सरवदे साहेब, तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही सामान्यामध्ये हे काम करू लागलाय, तुम्हाला धन्यवाद देतो. हे जे बसलेत ना, हे वडियार राज,
येस, ज्यांच्या नावावर ओडिसा मूळ निवासी आहेत.
हे राज्य केलेले लोक आहेत, हे वडियार राज्य करणारे लोक आहेत, हे हलके सुलके लोक नाहीत.
हा, वडियाराज
पण हे इतिहास विसरले, यांचा इतिहास यांना माहीत नाही.
विसरलेत. बरोबर.
हे कोण आहेत? हे एक एक वडर समाजाचा आपला जो पेशवाईमध्ये जो होता ना आपला भीमा कोरेगावचा, हा त्याच तोडीचे हे माणसं आहेत. हे उतरले मैदानात ना कोणीही थांबणार नाही.
बरोबर. येस,
पण ह्यांना ह्यांचा इतिहासच माहीत नाही.
करेक्ट.
का करायचं? ज्याला इतिहासाची जाणीवच नाही मग त्याला काय कळणार हे समज.
बरोबर बरोबर.
म्हणून हे वडियार राज घराण्यातले लोक आहेत. आज पोतराजा होऊन इथं या सरकारच्या समोर भीक मागत बसले. अरे दंड ठोकवा तुम्ही, हा दंड ठोकवा. हे लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे. बघा कसं नमतील. म्हणून तुकाराम मानेनी जे निर्णय घेतला ॲडव्होकेट साहेबांनी, माझा पूर्ण पाठिंबा, माझ्या समाजाचा पाठिंबा, माझ्या संघटनेचा पाठिंबा तुम्हाला राहील. आज हो का संवाद यात्रा घेऊन निघाले तुम्ही, तुमच्या चॅनलवरती घ्या.
चला.
हे भटक्या विमुक्तांची एक समाज म्हणजे संवाद यात्रा निघालेली आहे. तिथं मुख्यमंत्री येणार आहेत म्हणे. काय करणार मुख्यमंत्री? हे फडणवीस सांगतात DNA, आमचा भाजपचा DNA जे आहे ना त्याच्यामध्ये भटके विमुक्त आहेत.
OBC. Yes yes.
DNA त्यांच्या DNA मध्ये भटके विमुक्त आहेत हे भाषणात सांगतात.
सांगतात प्रत्यक्षात नाही ना.
मग कुठं आहे हे DNA? हे खोटं बोलू नका आदरणीय फडणवीस साहेब, तुम्ही ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री झालाय, पण असं दिशाभूल करू नका. एक हरिभाऊ म्हणल्याप्रमाणे झटका बसलाय लोकसभेमध्ये आणि विधानसभेला सुद्धा असं तुम्ही कराल. थोडे दिवस राहिले तुमचे, महिना दीड महिना, घ्या निर्णय, कायदा बनवा.
बरोबर
करोडो रुपये तुम्ही ह्याला दिलं त्याला दिलं म्हणलं, अब्जो रुपये ह्या गरिबांना द्या.
बरोबर बरोबर.
हा, हे हक्काचे द्या ह्यांना.
हक्काचे हक्काचे.
यांना कमीत कमी नोकऱ्या मिळत नसतील तर ह्यांचा आर्थिक उद्योग चालू द्या, एवढंच आमची विनंती आहे. आणि सर्व आमचे सर्वदे साहेब, तुम्ही आमची बाईट घेतली त्याबद्दल धन्यवाद.
सर्व कधी कधी. आणि मकबूल वलांडीकर सर यांनी अतिशय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी सर्व समावेशक आणि इथल्या सर्व जाती धर्माला न्याय देणारी जी राज्यघटना लिहिली आहे, ती राज्यघटना फक्त इथल्या म्हणजे चुकीच्या लोकांच्या हातात असल्यामुळंच न्याय मिळत नाही आणि आज ही स्वातंत्र्यानंतर 78 वर्ष झालं तरी त्याच गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो. ही भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ही जे वडार समाज आहे हा ओडिया राज म्हणजेच ओडिसा हे राज्य जे आहे, हे ओडिसा राज्य हे ओडिया जे वडार समाज आहे त्या समाजाच्या नावावर आहे.
ओडिया राज्यात हा
असे हे मूल निवासी इथल्या राजे महाराजे आणि इथल्या लेणी असतील, किल्ले असतील, धरणं असतील, इमारती असतील, सगळं असेल आणि जे घरातले जे जात सगळ्या सगळ्या गोष्टी असतील या मूळ संस्कृतीतले म्हणजे हा सरांनी आता बरोबर विषय काढला सर, म्हणजे एक मिनिट, ते पाषाण युगामध्ये जे माणसाच्या संस्कृतीची सुरुवात झाली तिथं पाषाण युगामध्ये जे लागणारे जे पहिले हत्यार बनवणारे, हे हत्यार बनवणारे आणि म्हणजे हत्यार कशासाठी, मानवी संस्कृतीला जतन करण्यासाठी, जोपासण्यासाठी हा समाज आहे.
मूळ संस्कृती द्रविड.
आणि हा समाज जर आज रस्त्यावर येत असेल आणि इथल्या लेकरांच्या इथल्या भविष्यासाठी चिंतित असेल तर नक्कीच तिथल्या सरकारनं जागी होणं नक्कीच गरजेचं आहे. नाहीतर मूळ ह्याच्यामध्ये जर आला त्यांच्या म्हणजे सरांनी म्हणल्यासारखं तर त्याला लढावं लागेल. मग थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय भीम.
मी कर्नल ऋषिकेश.
नाही, दुसरं.